कालच्या सेमीफायनलमध्ये भारत वर्सेस ऑस्ट्रेलिया जबरदस्त मॅच झाली असं म्हणावं लागेल, कारण त्यामध्ये मोहम्मद शामी, वरुण चक्रवर्ती आणि रवींद्र जडेजाचा बोलबाला म्हणावा लागेल. ऑस्ट्रेलिया पूर्ण पन्नास ओव्हर देखील खेळू शकला नाही आणि अवघ्या दोनशे चौसष्ट रनापर्यंत मजल मारली. शामीची भेदक गोलंदाजी, वरुण चक्रवर्तीची फिरकी, रवींद्र जडेजाच्या फिरकीपुढं मात्र ऑस्ट्रेलियाने लोटांगण घातलं असं म्हणावं लागेल. आणि त्यामध्ये फक्त स्टीवन स्मिथ यांनीच मात्र त्र्याहत्तर रनापर्यंत मात्र मजल मारली, परंतु शामीने त्याला बोल्ड केला. हेड देखील विस्फोटक फलंदाजी करत होता. दोन छक्के पाच चौके मारून एकोणचाळीस रन केले. वरुण चक्रवर्तीच्या फिरकी जाळ्यात मात्र अडकला. आणि सर्वाधिक जर बघितलं, ॲलेक्स कॅरी देखील चांगली धावसंख्या केली एकसष्ट रनाची, आठ चौकी एक छक्का मारला, परंतु श्रेयस अय्यरने त्याला रनआउट केला. मग नंतर मात्र एकही फलंदाज मात्र भारतीय गोलंदाजांपुढं मात्र तग धरू शकला नाही. मग मात्र पुन्हा ऑस्ट्रेलियाचे गोलंदाज मात्र आग ओकत होते. त्यामध्ये डॉर्शियस, एलिस, केनले, झाम्पा, सांगा, मॅक्सवेल, हेड. त्यामध्ये एलिसने दोन विकेट, झाम्पाने दोन विकेट घेतल्या. परंतु रोहित शर्मा, शुभम गिल यांनी काहीशी सुरुवात केली, परंतु शुभम गिलला डॉर्शिसच्या गोलंदाजीवरती शुभम गिल बोल्ड झाला. रोहित शर्मा देखील अठ्ठावीस रनावरती एक छक्का तीन चौके मारले होते, पण कूपर कॉनलीने एल बी डब्ल्यू केला. नंतर विराट नावाचं वादळ आलं आणि श्रेयस अय्यर तथा श्रेयस अय्यर फुल फॉर्ममध्ये मात्र चॅम्पियन स्पर्धेमध्ये, परंतु झाम्पाने त्याला पंचेचाळीस रनावरती असताना आऊट केलं. अक्षर पटेल एक ऑलराऊंडर यांनी देखील सत्तावीस रनाची महत्त्वपूर्ण पा पारी खेळला. नसत एलिसच्या गोलंदाजीवरती मात्र बोल्ड झाला. हार्दिक पांड्याचा देखील वादळ मात्र ऑस्ट्रेलियाविरुद्ध मात्र धडकला असं म्हणावं लागेल. तीन छक्के एक चौका मारला, अठ्ठावीस रनाची महत्त्वपूर्ण पारी खेळला. नंतर के एल राहुलने not out राहिला, रवींद्र जडेजा देखील not out राहिला आणि के एल राहुलचं देखील खऱ्या अर्थाने पुन्हा फॉर्ममध्ये आल्याचं चित्र दिसलं. दोन छक्के दोन चौके आणि बेचाळीस रनाची महत्त्वपूर्ण पारी खेळला के एल राहुल. आणि अखेर विराट कोहलीने चौऱ्याऐंशी रनाची महत्त्वपूर्ण पारी, पाच चौके मारले, परंतु झंपाच्या गोलंदाजीवरती मात्र डॉटसेल्स कॅच जाऊन शतक हुकला असं म्हणावं लागेल. आणि भारताने सेमीफायनल जिंकून फायनलमध्ये प्रवेश केला. खरंच पुन्हा एकदा चॅम्पियन ट्रॉफी भारताला भेटते का हे मात्र रविवारीच कळेल. मात्र ज्या ऑस्ट्रेलियाला घमंड होता, वन डे वर्ल्ड कप मात्र त्यांनी ज्या पद्धतीने जिंकला त्याच पद्धतीने मात्र त्यांची घमंड मात्र भारताने जिरवली असं मात्र म्हणावं लागेल.